Solapur इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025चे आयोजन केले आहे. दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे शार्प कंपनी हे मुख्य प्रायोजक, तर हायफा इलेक्ट्रिकल्स व MIT Vishwaprayag university हे सहप्रायोजक असून प्रदर्शनाचे उद्घाटन मंगळवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शुभ हस्ते व शार्प बिझनेस सिस्टीम्स इंडियाचे बिझनेस हेड वसंत जोशी यांच्या उपस्थितीत संपन्न होणार असल्याची माहिती जितू राठी व भूषणकुमार भुतडा यांनी दिली.
नमस्कार. यंदा इलेक्ट्रोचा 25वा वर्ष आहे आणि गेल्या 25 वर्षापासून सतत आम्ही सोलापूरकरांना काय तर काय नवीन प्रोडक्ट्स माहिती देण्यासाठी आमची इलेक्ट्रो सगळं टीम सज्ज आहे. येत्या 12 ते 18 फेब्रुवारी यावेळेस होम मैदान या ग्राउंडवर आपण करण्यात आलेलं आहे. स्पेसिफिक होम मैदान यासाठी निवडलेलं आहे की एक सेंट्रल स्पेस आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित सोय मिळाला. या वर्षीचे आमचे मुख्य प्रायोजक शार्प कंपनीचे आहेत आणि बाकी MIT आणि ॲफ्लाय हे दोन्ही को स्पॉन्सर आहेत. यंदा यावर्षी जर्मन हँगर आम्ही जे नवीन टाईपचे घेतलेले आहेत, त्यामुळे काय दिसायला एकदम व्यवस्थित स्टॉल सगळ्यांना मागणी करता येईल आणि तुम्हाला व्यवस्थित चालता यायला पाहिजे, सगळं धूळमुक्त राहणार आहे. आणि त्यानंतर आपलं विशेष यामध्ये जे काय कंपनी या 60 दिवसासाठी जे आमच्या रेग्युलर दुकानमध्ये जे डिस्काउंट देत नाही, त्यामध्ये इकडं व्यवस्थित डिस्काउंट मिळेल आणि मॅक्झिमम कस्टमरचा बेनिफिट व्हावा हा हेतूनी आणि एका छतामध्ये सगळ्या ब्रँडची काय काय तुम्हाला प्रोडक्ट आहे, नवीन काय येऊ शकतो हे बघण्यासाठी हा इलेक्ट्रोमध्ये तुम्ही सगळे लोक आवर्जून यावे ही आमच्या सगळ्या इलेक्ट्रोतर्फे विनंती आहे. टोटल आमच्याकडं 108 पार्टिसिपेंट आहेत आणि सगळे स्टॉल मिळून आमचे 350 स्टॉल सगळे केलेले आहे. त्यामध्ये दोन विभाग केले, एक स्टॉल 25 बाय 25 मोठा स्टाईलमध्ये आणि बाकी सगळे 13 बाय 13चे असं फॅब्रिकेटेड स्टॉल आपण केलेले आहे त्यातमध्ये.
नमस्कार, मी भूषण कुमार भुतडा, सचिव, Solapur इलेक्ट्रॉनिक्स डीलर असोसिएशन. सिद्धरामेश्वराच्या कृपेने यंदा आपण electro Solapur electronic dealer असोसिएशनतर्फे इलेक्ट्रो 2025 हा रौप्य महोत्सव म्हणून आम्ही करत आहोत. तरी मी सर्व सुजान सोलापूरकरांना आव्हान करतो की त्यांनी 12 ते 18 फेब्रुवारी होम मैदान येथे सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा व ऑनलाईनला रिटेल चेनला बळी न पडता स्थानिक लोकांना, डीलर लोकांना आपण सहकार्य करावा व सोलापुरातील पैसा हा सोलापुरात राहावा, हा सर्वात मोठा उद्देश हा आमच्या संस्थेचा आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी 12 ते 18 फेब्रुवारी होम मैदान येथे येऊन आम्हाला सर्व दुकानदारांना भरभरून प्रतिसाद द्यावा. धन्यवाद. यावर्षी वैशिष्ट्य म्हणजे आमचा एकतर रौप्य महोत्सव असणार आहे व दुसरा म्हणजे ह्या वर्षी आम्ही पूर्ण आंतरराष्ट्रीय जर्मन हँगरमध्ये आलेलो आहे, जो इंटरनॅशनल लेवलला एक्झिबिशन होतो ह्या पद्धतीने असणार आहे व 25 बाय 25चे सर्वात मोठे मोठे स्टॉल राहणार आहेत व सोबत ह्या वर्षी आम्ही प्रदूषणमुक्त MSCBवर आलेलो आहे. प्रदूषणमुक्त करून हे सर्वात मोठे आमचे की पॉईंट्स राहणार व नवीन सर्व गॅजेट्स यंदा आम्ही इथं ओपनिंग करत आहोत.
सलग 7 दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो 2025 या प्रदर्शनाचे हे 25वे वर्ष असून Solapur जिल्हा, Maharashtra व कर्नाटक आदीच्या आसपासचे सर्व ग्राहक या प्रदर्शनाची वाट पाहत असतात. दररोज दुपारी 4 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत तर रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असून LED fridge, side by side fridge, air conditioner, music system, washing machine, dish TV, microwave oven, vacuum cleaner, air conditioner, solar system, gas geyser, mobile, tab, iPad, telephone, mixer, food processor, आटा चक्की, air cooler, water purifier, stabiliser, chimney hood, computer, laptop, printer, office automation, fitness equipments उपलब्ध असतात. ग्राहकांना विविध नमुन्यात व विविध रंगात आकर्षक किमतीत निरनिराळ्या योजनांखाली वस्तू खरेदी करता येतात. तसेच विविध फायनान्स कंपनीच्या माध्यमातून 0% व्याजदराने कर्जाची उपलब्धता देखील केली जाते. या पत्रकार परिषदेस सेडाचे सचिव भूषण भुतडा, खजिनदार सुयोग कालाणी, सहसचिव हरीश कुकरेजा, उपाध्यक्ष डॉक्टर सूरज रतन धूत, संचालक गिरीश मुंदडा, यल्लप्पा भोसले, चंद्रकांत शहापुरे, संदेश कोठारी, बसवराज नवले, राजेश जाजू, रवींद्र पाचलगे, गणेश सुत्रावे व संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देडिया, ईश्वर मालू, कौशिक शहा, केतन शहा, सतीश मालू, विपिन कुलकर्णी, आनंदराज दोशी, दिलीप राऊत, दीपक मुनोत, समीर गांधीसह सदस्य विजय टेके व सर्व इलेक्ट्रो समिती सदस्य उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
चव्हाण मोटर्स, होटगी रोड, Solapur.